नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत तुरीच्या दाणे आणि वांग्याची भाजी, ज्याला विदर्भामध्ये सोले वांगे म्हणतात. हे सोले वांगे खायला अतिशय टेस्टी लागतात आणि हिवाळ्यामध्ये विदर्भामध्ये तर प्रत्येकाच्या घरी ही सोले वांग्याची भाजी अगदी हमखास बनतेच. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते बघूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि vaishalis recipe marathीला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून घेतली. गॅस आपण इथे सुरू करून घेतला. आता त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पोहे खायचं चमच्याने 2 चमचे भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा असा लांब स्लाइसमध्ये कापून घेतला, तो घालून घ्यायचा आणि 1-2 मिनटं हा कांदा या तेलावरती परतवून घ्यायचा. 2 मिनिट झालेले आहेत आणि कांदा आपला हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे असं खोबरं आणि 8 ते 10 शेंगदाणे घालून परतवून घेऊ. खोबरं आणि शेंगदाणे हलक्याशा गुलाबी रंगावरती परतले की त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. 1 मिनटं लसूण पाकळ्या परतवल्या की त्यामध्ये लगेच 1 इंच आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि खमंग 1 ते 1.5 मिनटं तेलावरती परतवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊ एक लहान आकाराचा टोमॅटो आणि हा टोमॅटो खमंग 1 ते 2 मिनटं तेलावरती परतवून घ्यायचा. टोमॅटो परतला की लगेच दालचिनी किंवा कलमीच्या अशा थोड्याशा काड्या घालून लगेच त्यामध्ये घालून घ्यायच्या कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या. यापूर्वीसुद्धा मी सांगितलेलं आहे, ज्यावेळी आपण कोथिंबीर निवडतो ना त्यावेळी ज्या कोवळ्या काड्या असतात त्या काढून ठेवायच्या आणि ज्यावेळी आपण मसाल्याचं वाटण बनवतो ना त्यामध्ये त्या घाला, ते वाटणाला खूप छान टेस्ट येते. आणि हे सुद्धा 1 ते 1.5 मिनटं परतवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपला टोमॅटो इथे छान परतला गेलेला आहे, म्हणजे छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हा मसाला पूर्णपणे गार करून घेऊ. मसाला थंड होईपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे असे 2 कोवळे वांगे घेतलेले आहेत आणि 1 वाटी भरून इथे आपण हे तुरीचे सोले घेतलेले आहेत. हे सोले बाजूला ठेवून घेऊ आणि हे जे वांगे आहेत हे वांगे आता इथे आपण पहिल्यांदा चाकूच्या साहाय्याने मध्यम आकारामध्ये कापून घेऊ. असे हे कापलेले वांगे लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे, कारण वांगे बाहेर आले तर काळे पडते, त्यामुळं हे वांगे आपण पाण्यामध्ये घालून घेतले. हे वांगे आता आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर थंड झालेला हा मसाला आपण मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये घालून घेऊ आणि झाकण लावून मिक्सरमधून छान बारीक आपण हा मसाला वाटून घेऊ.
आणि हे बघा, इथे आपलं हे वाटण छान प्लेन वाटून झालेलं आहे. चला तर मग आता आपण भाजीला फोडणी घालूया. परत तीच कढई आपण गॅसवरती ठेवून घेतली आणि आता त्यामध्ये आपण मोठ्या चमच्यानी 1.5 चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये आपण हा वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा. संपूर्ण मसाला इथे आपण आधीच भाजून घेतलेला असल्यामुळे खूप जास्त वेळ आपण या तेलामध्ये परतवायचा नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती हा मसाला परतवून घ्यायचा. मसाला भाजताना थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालून परतवून घ्या. आणि हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे बेसिक मसाले. तर सर्वात अगोदर मी इथे घालून घेते अर्धा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर. यामुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. त्यानंतर अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं जास्त आपण तिखटवाला तिखट घालून घेतलं. अर्धा चमचा भरून हळद घालून घेतली, 1 चमचा भरून धनेपूड घालून घेतली आणि अर्धा चमचा भरून आपण यामध्ये गरम मसाला घालून घेतला. हे सगळे मसाले मस्त खमंग तेलावरती परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला छान टेस्ट येते. 1 ते 1.5 मिनटं झालेला आणि आपले मसाले खमंग तेलावरती परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक तेजपान. तेजपान आपण सुरुवातीलाच घालायचं होतं, मी विसरली, त्यामुळे आता घालून घेतलं आणि छान यामध्ये परतवून घेतलं. सगळे मसाले छान परतल्या गेलेले आहेत आणि खमंग सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता त्यामध्ये घालून घेऊ आपण तुरीचे सोले. सोल्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आणि वांगे कमी ठेवायचे, चवीला अतिशय अप्रतिम लागतात. 1 ते 1.5 मिनटं हे सोले तेलामध्ये छान परतवून घ्यायचे, म्हणजे शिजतात सुद्धा लवकर आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. 1 ते 1.5 मिनटं झालं की लगेच त्यामध्ये आपण कापून घेतलेले वांगे घालून घ्यायचे आणि वांगेसुद्धा या फोडणीमध्ये 1 ते 1.5 मिनटं परतवून घ्यायचे. झाकण ठेवून द्यायचं आणि भाजीला दणदणीत एक वाफ काढून घ्यायची. अगदी 1 ते 1.5 मिनिटच झाकण ठेवायचं, नाहीतर भाजी आपली लागून येईल. 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे, भाजीला छान वाफ आलेली आहे. एकदा चमच्याच्या साहाय्याने ही भाजी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अर्धी वाटी भरून पाणी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचं, विसळून घ्यायचं आणि असं हे मसाल्यावालं पाणी आपण भाजीमध्ये घालून घ्यायचं. त्यामुळे मिक्सरच्या पॉटला लागलेला जो काही मसाला असेल तो सुद्धा निघून येईल.
मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडं कमी वाटत असल्यामुळे आणखी 1 वाटी भरून पाणी घालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे. आता जरी आपल्याला ते पातळ वाटत असलं तरीही शिजल्यानंतर अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची इथे आपली भाजी तयार होईल. भाजीवरती झाकण ठेवून घेऊ आणि मंद आचेवरती 10 ते 15 मिनिटं ही भाजी आपण शिजवून घेऊ. 10 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी इथे छान शिजलेली आहे आणि तुम्ही रस्सा बघू शकता, छान दाटसर रस्सा इथे आलेला आहे. सुरुवातीला आपल्याला पातळ वाटत होती, परंतु आता मात्र इथे रस्सा छान दाट झालेला आहे. या भाजीमधील वांगे शिजायला जास्त वेळ लागत नाही, परंतु सोले शिजायला मात्र थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे आपण या भाजीमधून 2 ते 3 सोल्याचे दाणे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे असे बोटाने दाबून बघायचे आणि बघा सोल्याचा दाणे छान शिजलेला आहे, इझिली दबतो आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजलेली आहे. आता वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि ही भाजी गरमागरम भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत सर्व करायची. तर तुम्हाला आजची माझी ही विदर्भ स्पेशल सोले वांग्याची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तसेच लाईक करून मित्रपरिवाराला शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये. धन्यवाद.